राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सिनर्जी अकॅडमीच्या वतीने विज्ञान जत्रेचं आयोजन. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये निरीक्षण, आकलन आणि कृतिशीलता लक्षात यावी यासाठी सिनर्जी सायन्स अकॅडमीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञान जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विज्ञान जत्रेचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक संजयजी कळमकर, अनिरुद्ध देवचक्के, सिनर्जी सायन्स अकॅडमीचे दत्ता पोंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच प्रमुख उपस्थितीमध्ये नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शिल्पा खंडेलवाल, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विपुल खंडेलवाल, खगोल तज्ज्ञ पंकज वैद्य, करिअर मार्गदर्शक जगदीश कोंगे हे होते. सिनर्जी सायन्स अकॅडमीच्या वतीनं गेल्या बारा वर्षापासून विज्ञान दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांमधली निरीक्षण, आकलन आणि कृतिशीलता आणि दूरदृष्टी शोधण्यासाठी विज्ञान जत्रेचं आयोजन करण्यात येतं. काही वर्ष विज्ञान दिनानिमित्त सावेडी उपनगरातील रावसाहेब पटवर्धन हॉलमध्ये या विज्ञान जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या विज्ञान जत्रेमध्ये भाग घेऊन आपली उपकरणं सादर केली. यावेळी पाहुण्यांनी प्रत्येक उपकरणाला भेट देऊन त्या उपकरणासंदर्भातील माहिती समजून घेतली. तसंच विद्यार्थ्यांमधली आकलन शक्ती कितपत आहे हे जाणून घेतलं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं. ज्येष्ठ साहित्यिक संजय कळमकर म्हणाले की मुलांमध्ये असलेली दूरदृष्टी ही पालकांनी देखील शोधली पाहिजे. मोबाईल ही जिवंत सरस्वती असून त्याचा वापर नवनवीन उपक्रम शोधण्याकरता आणि शिकण्याकरता केला पाहिजे. केवळ मोबाईल हे मनोरंजनाचं साधन नसून ते शिक्षणात भर टाकणारं देखील आहे, असं ते म्हणाले.
सिनर्जी सायन्स अकॅडमीने आयोजित केलेल्या प्रदर्शनाला भेट देऊन आम्हा सर्वांना अतिशय आनंद वाटला. मुलांची प्रज्ञा, त्यांच्यामध्ये जी प्रतिभा आहे वैज्ञानिक, तिला एक वाव देण्याचा हा प्रकार आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांनी, खरं म्हणजे वय कमी आहे पण त्यांची कल्पकता प्रचंड आहे आणि आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे म्हणून त्यांनी सर्जनशीलतेने अनेक नवीन उपकरणं तयार केलेले आहेत आणि हे सर्व पाहून आम्हाला आनंद वाटला. भारत हा विज्ञानामुळं महासत्ता होतोय आणि त्यामध्ये असे लहान बालकं, त्यांना अशा प्रदर्शनातून नेमकी प्रेरणा मिळेल आणि ही सिनर्जी इन्स्टिट्यूट हे नेमकं हे करते, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणून इथे येऊन आम्हाला हे सगळे प्रज्ञावान मुलं पाहून खूप बरं वाटलं आणि आनंद वाटला.
सिनर्जी अकॅडमीचे पोंदे म्हणाले की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञान दिनानिमित्त आपण जत्रेचं आयोजन केलं असून विद्यार्थ्यांमध्ये असलेली आकलन शक्ती जाणून घेण्याची ही वेगळी कल्पना आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थी हा आपल्या आकलन शक्तीनुसार, क्षमतेनुसार त्याची उपकरणं बनवत असतो, ती पाहुण्यांसमोर सादर करत असतो.
राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आमच्या सिनर्जी सायन्स अकॅडमीतर्फे गेली बारा वर्ष सतत आम्ही विज्ञान जत्रा भरवत आहोत. या विज्ञान जत्रामध्ये अनेक विद्यार्थी ज्यांना आम्ही वर्षभर ट्रेन करतो, ते विद्यार्थी त्यांचे वेगळे वेगळे विज्ञानावर आधारित सायन्स मॉडेल दाखवतात. त्याचप्रमाणे आम्ही बाहेरच्या शाळांनाही आवाहन करतो की त्यांचे जर विद्यार्थ्यांना काही मॉडेल दाखवायचे असतील की जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना आपण ज्याला एक संधी मिळतो ती एक संधी मिळेल, जास्तीत जास्त आपल्या ना मित्रांना, नातेवाईकांना, पालकांना हे मॉडेल दाखवायची, तर ती पण एक संधी मिळते आणि विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाप्रती एक आवड निर्माण होती की जेणेकरून ते पुढं जाऊन त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये खूप चांगली एक प्रकारे प्रगती करू शकतात. मी डॉक्टर दत्ता पोंदे, मी सिनर्जी सायन्स अकॅडमीचा डायरेक्टर आहे आणि गेली बारा वर्ष आमचा हा उपक्रम चालू आहे. धन्यवाद.
यावेळी डॉक्टर पियुष खंडेलवाल यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
आज सिनर्जी सायन्स अकॅडमी एक्झिबिशनमध्ये येऊन इथं खूप मुलांची त्यांचा उत्साह, त्यांचं काम, त्यांचं नवीन इनोव्हेशन्स करायची त्यांची जिद्द आणि वेगळ्या प्रकारे विचार करायची त्यांना जी मिळाली संधी आहे आणि त्याचा या प्लॅटफॉर्मवर त्यांनी केलेला उपयोग बघून खूपच छान वाटलं. मेन म्हणजे सिनर्जीच्या माध्यमातून हे जे काही प्रकल्प चालू आहेत सरांचं, पोंदे सरांचं, ज्याच्यामुळं एक नगरच्या मुलांना, प्रतिभावान मुलांना जी संधी मिळते की त्यांचं टॅलेंट, त्यांचं इंटेलिजन्स आणि त्यांची कल्पनाशक्ती एक अंमलात आणून इथे एक वेगवेगळे प्रोजेक्ट करून आपलं स्किल सुधारण्याची किंवा आपलं स्किल दाखवण्याची जी संधी सरांनी प्राप्त करून दिली मुलांना, ते खरंच खूपच प्रशंसनीय आहे. सगळे प्रोजेक्ट बघून मी तर खूपच भरून गेले की प्रत्येक क्षेत्रातलं प्रत्येक कुठलंही क्षेत्र मुलांनी सायंटिफिक ह्याच्यामध्ये सोडलं नाही आहे. हे ह्या मुलांना बघून नगरचं भविष्य, सायन्स सायंटिस्ट आणि इंजिनियर जे नगरमध्ये घडून येणार आहे ते नगरचं उज्ज्वल भविष्य मला दिसत आहे आणि नगरबरोबर आपल्या देशाचं उज्ज्वल भविष्य आणि त्याच्यात जे काही हा प्लॅटफॉर्म सिनर्जी अकॅडमीच्या माध्यमातून मिळत आहे मुलांना, ते खरंच खूपच उल्लेखनीय आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews, Ahmednagar.